नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये आज अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आजची अपडेट सगळ्याच शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. ज्या शेतकऱ्यांना कापूस विक्री करायची आहे अशा शेतकऱ्यांनी आणखी फक्त 4 ते 5 दिवस थांबायचे आणि मग आपण आपला कापूस अगदी आरामात विक्री करू शकता. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी पाहिले की शेतकरी जे आहेत कापूस भाव पडल्यानंतर खूप जास्त प्रमाणात कापूस बाहेर काढतात आणि मी वेळोवेळी सांगत गेलो मित्रांनो की ज्या ज्या वेळी कापूस रेट पडतोय त्या त्या वेळेस कापूस बाहेर काढू नका. ते का, तर आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज आहे 1 फेब्रुवारी 2025 आणि जसं की जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जो कापूस बाजारभाव वाढायला पाहिजे होता तो वाढला नव्हता, परंतु आज शेवटच्या दिवशी म्हणजे अगदीच शेवटचा आठवडा किंवा फेब्रुवारीचा सगळ्यात पहिला आठवडा आणि पहिला दिवस, आजच्या दिवशी कापूस बाजारभावामध्ये वाढ झाली आहे. आणि ही वाढ जर 3 दिवस आणखी सलग राहिली तर मात्र तुम्हाला अतिशय आनंदाची माहिती मिळू शकते किंवा बाजारभाव चांगल्या प्रमाणात वाढू शकतात. तर काय आहेत आजचे दर जाणून घेऊयात. तर मित्रांनो, कालचे जे दर होते हे 52,300 रुपयांवर आले होते. आज 29 mm चा जो दर आहे हा 52,300 रुपयावरून 52,500 रुपये एवढं झालाय, म्हणजे आज 200 रुपयांची वाढ झाली. आता ही 200 रुपयांची वाढ झाल्यानंतर आपल्याला स्थानिक बाजारभाव काय पाहायला मिळतील, तर स्थानिक बाजारभाव जे आहे साधारण 6,500 रुपये सरासरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये 50-100 रुपये मागे पुढे असू शकतात, कारण प्रत्येक ठिकाणी एक भाव राहणार नाहीये आणि प्रत्येक ठिकाणी व्यापारी तुम्हाला सगळा रेट देणार नाही. तरी स्थानिक बाजारपेठेमध्ये 6,500 रुपये हा दर तुम्हाला पाहायला मिळेल आणि झाल्यास 100 रुपये मायनसमध्ये आणखीही राहू शकतो. त्यानंतर ज्या ठिकाणी खुली बोली लागते किंवा अकोला बाजार समिती असेल, अकोट जिल्हा असेल, अकोट बाजार समिती, तर त्या ठिकाणी साधारण 7,000 ते 7,100 किंवा सरासरी 7,000 दर आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. लमसम 7,100 पर्यंत जाऊ शकतो किंवा 7,150 पर्यंतही जाऊ शकतो, कारण 200 रुपयांनी मार्केट जे आहे तर हे आज वाढलेलं आहे. आता 30 mm मध्ये काय परिस्थिती आहे, तर 30 mm मध्ये सुद्धा आज चांगली विक्रमी वाढ झाली. 30 mm मध्ये जो मार्केट आहे 53,400 ते 53,700 रुपयापर्यंत आजचं मार्केट झालेलं आहे. म्हणजे 30 mm वरून तुम्ही अंदाज लावू शकता की मार्केट आज खूप जास्त तेजीमध्ये आज आहे. त्यानंतर तो 30 mm चा जो दर आहे हा साधारण 7,800 ते 7,900 रुपयापर्यंत हा दर झालाय आणि हा दर जो आहे साधारण 7,200 7,300 रुपयांवर आला होता. म्हणजे 30 mm मध्ये एवढी भरघोस वाढ आजच्या दिवशी झाली. 29 mm मध्ये सुद्धा 200 रुपयांनी वाढ झाली, त्यामुळं मार्केट कमी आहे हे समजू नका. आता इतर राज्यांची काय परिस्थिती आहे, तर राजस्थानमध्ये भाववाढ झालेली नाहीये, तिथं 53,000 रुपयेच दर आहे. मध्य प्रदेशमध्ये 200 रुपये वाढून भाव जो आहे 52,500 रुपये एवढा झालाय. कर्नाटक, तेलंगणा आणि सिंधी या ओडिसा या तीनही राज्यांमध्ये वाढ झालेली नाहीये. तिथं मार्केट स्टेबल आहे, कारण आपलं मार्केट पडलेलं असताना तिथं मार्केट स्टेबल होतं, त्यामुळं तो इथेही मार्केट 53,100 रुपयांवरच आहे. आणि गुजरातमध्ये 200 रुपयांची वाढ झाली आहे, 52,800 रुपयेवरून 53,000 रुपये मार्केट झाले. पंजाब आणि हरियाणामध्ये सुद्धा 52,800 रुपयावरून मार्केट जे आहे हे 53,000वर आज स्टॉप झाले. म्हणजे आजच्या दिवशी जवळजवळ 5 राज्यांमध्ये, 6 राज्यांमध्ये भाववाढ झाली आहे. कोणते? राजस्थान, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, पंजाब आणि हरियाणा या 6 राज्यांमध्ये आज भाववाढ झाली. आणि ही भाववाढ आपल्याला जर आणखी 4 दिवस सलग पाहायला मिळाली तर कापूस बाजारभाव 6,500 वरून, स्थानिक बाजारपेठेमधले सांगतोय, 6,500 वरून जवळजवळ 7,100 ते 7,200 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं लगेच कापूस घाई करू नका आणि आपला कापूस तोट्यामध्ये विक्री करू नका. मित्रांनो, नेहमी सांगत आलोय की कापूस बाजारभाव ज्या ज्या वेळी पडत असतील त्या त्यावेळेस आपला कापूस अजिबात विक्रीला घेऊ नका. परंतु हेच पाहायला मिळते की ज्या ठिकाणी किंवा ज्या प्रत्येक ठिकाणी जेव्हा जेव्हा कापूस दर पडतोय तेव्हा तेव्हा शेतकरी कापूस बाहेर काढतोय. मित्रांनो, थोडा विश्वास ठेवत चला. आजपर्यंत ज्या ज्या न्यूज मी तुम्हाला दिल्या त्या पूर्ण खऱ्या ठरलेल्या आहेत आणि एक एक दिवस तुम्हाला अंदाज जो आहे हा अगोदर देत असतो. त्यामुळे काळजी करू नका. ज्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की आज तुम्ही कापूस विक्री करू शकता तर त्यावेळेस नक्की तुम्ही कापूस विक्री करा. ज्यावेळेस सांगणार आहे की कापूस 4 दिवस 8 दिवस काढू नका त्यावेळेस काढूच नका. मित्रांनो, कितीही गरज असेल परंतु आज आपला जो तोटा होतोय याला फक्त आपण जबाबदार आहात. धन्यवाद.